आज आम्ही आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामधील चिमूर तालुक्यातील प्रसिद्ध अशा मुग्दाई धबधब्याला भेट द्यायला आलेलो आहोत. हा धबधबा खूप प्रसिद्ध आहे आणि संपूर्ण विदर्भामधून हा धबधब्याचा आस्वाद घेण्याकरता हजारो पर्यटक या ठिकाणी येत असतात. यावर्षी इकडे उशिरा पाऊस झाल्यामुळे पर्यटकांची संख्या जरी कमी असेल, कारण हा धबधबा आता अलीकडे सुरू झालेला आहे, मात्र पुढील तीन ते चार महिने हा धबधबा अखंडितपणे वाहत राहणार आहे. सुमारे साठ ते पासष्ट फुटावरून हा धबधबा वाहत असतो आणि या धबधब्याचा आस्वाद घेण्याकरिता हजारो पर्यटक या ठिकाणी येत असतात. चिमूर तालुक्यापासून पंचवीस किलोमीटरवर आणि नागपूरपासून एकशे वीस किलोमीटर आणि चंद्रपूरपासून एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेला हा धबधबा अतिशय निसर्गरम्य अशा भूमीमध्ये या ठिकाणी वसलेला आहे आणि या धबधब्याचा आस्वाद घेण्याकरता दरवर्षी हजारोच्या संख्येने आबाल वृद्ध तरुणाई या ठिकाणी येत असते आणि धबधब्याचा आस्वाद घेत असते.